नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त 75 रक्तदात्यांनी रक्तदान करून केले अभिवादन. विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. 6 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी नांदेड येथील गुरु गोविंद सिंग ब्लड बँकेचे सर्व स्टाफ उपस्थित होते आणि यावेळी शहरातील व परिसरातील युवक, महिला, पोलीस कर्मचारी, महसूल कर्मचारी, प्राध्यापक, डॉक्टर यांनी रक्तदान करून राष्ट्रीय एकात्मता जपली. अचानक सुरू असलेल्या पावसात ही रक्तदाते उत्स्फूर्तपणे रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जपत होते. या शिबिरात 75 रक्तदात्यांनी रक्त देऊन राष्ट्रीय कार्य करून सामाजिक बांधिलकी सह देश कार्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आगळे वेगळे अभिवादन केले. जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या वतीने आयोजित शिबिरास उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत होता. यावेळी नांदेड येथील गुरु गोविंद सिंग ब्लड बँकेचे मोलाचे सहकार्य लाभले. जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनचे अध्यक्ष मयूर कांबळे, सचिव तथा स्टार महाराष्ट्र न्यूजचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी राजरत्न गायकवाड, कार्याध्यक्ष रमेश सिंह ठाकूर, शुभम केंद्रे, संपादक निलेश गायकवाड, प्रदीप मगरे, दिगंबर तेलंगे, शिवा पेटकर, संभाजी बळवंते यांनी नियोजनबद्ध कार्यक्रम केला. जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या नियोजनाचे कौतुक व चर्चा शहरात होत आहे. शिबिरास कंधारचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव, महसूलचे माधव पवार, गणेश मोहिते, doctor Ambekar, doctor Tayde, doctor Jaybhai, doctor Pohare, doctor Gudmewar, सर्व पत्रकार, सर्व पक्षाचे नेते, पदाधिकारी यांनी भेट देऊन जय महाराष्ट्र टीमचे अभिनंदन केले.
जवळजवळ 68 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्त डोनेट केलेलं आहे. तर त्या संदर्भामध्ये आपल्याला असं वाटलं होतं का की खरंच 68 रक्तदाते आपल्याला या ठिकाणी डोनेट करतील?
पहिल्या प्रथम विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मी या युगपुरुषाला, युगंधराला आणि एका धडाडीच्या पत्रकाराला, संपादकाला मी अभिवादन करतो.
जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीनं माझे सर्व सहकारी, त्याच्यामध्ये अध्यक्ष मयूर कांबळे असतील, कार्याध्यक्ष ठाकूर काका असतील, सहसचिव शुभम केंद्रे असतील आणि आमचे पेटकर साहेब असतील, डाकोरे साहेब असतील, तेलंगे साहेब असतील, मगरे सर असतील, या सर्वांनी, भिशे सरांसह या सर्वांनी आम्हाला या 15 दिवसामध्ये एक मोलाचं सहकार्य केलं आणि महाराष्ट्रामध्ये नवीन जन्म घेतलेली संघटना जी जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशन आहे, तिने हा कार्यक्रम राबवला आणि पत्रकारांच्या ताकदीवर हा प्रोग्राम राबवला. आपला साहजिकच प्रश्न आहे की ग्रामीण भागामध्ये आजही ब्लड डोनेशनच्या बाबतीत तेवढा प्रतिसाद नाही किंवा लोकांमध्ये ती चर्चा नाही आहे, परंतु जीव वाचवण्यासाठी ब्लडची अत्यंत आवश्यकता असते. त्यानिमित्तानं आम्ही Guru Gobind Singh blood bank centre नांदेडला पाचारण केलं आणि ते आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले. आणि 68च काय, बघत राहा, आताचा साधारणतः 4:30 वाजताचा आकडा हा 68 ब्लड बँक कलेक्ट आहे आमच्याकडं, पण 100च्या जवळ आम्ही जाऊ शकतो. मध्ये पावसाचा थोडासा व्यत्यय आला होता, परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी एक वेगळा आगळा वेगळा प्रोग्राम देण्याचा आमचा मानस जय महाराष्ट्राचा राहिला आणि त्यानिमित्तानं हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. 68 नाही तर 100 आम्ही पार करू असा आमचा या ठिकाणचा आशावाद आहे.
तर आपण या रक्तदानाच्या माध्यमातून महामानवाला अभिवादन केलेलं आहे.
येस, हो साहेब, जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया असोसिएशनच्या वतीनं आज आम्ही जवळपास आमच्या वयाच्या हिशोबाने एक 25 तरी आम्ही महापरिनिर्वाण दिन पाहिलेले आहेत, परंतु एक वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम जे आज जगामध्ये धावत्या युगामध्ये ॲक्सिडेंटचे प्रमाण असेल, हॉस्पिटलायझेशनचे प्रॉब्लेम असतील आणि गोरगरिबांचे प्रॉब्लेम असतील ब्लडच्या माध्यमातून, त्यामध्ये एक आम्ही खारीचा वाटा उचलण्याचा आमच्या असोसिएशन हा विळा उचलला आणि आपण एक सामाजिक उपक्रमामध्ये हाती घेऊन आपण एखाद्याचं जर जीवदान वाचवू शकलो तर आपण आपली संघटना कुठंतरी मानवी जीवनामध्ये मानवी मूल्य रुजवण्याचं काम करत आहे आणि ती मानवता जोपासत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला मानवतावाद जपत आहे. या माध्यमातून हा प्रोग्रामाचं आयोजन होतं आणि आयोजन केलेलं आहे.
धन्यवाद.
ब्लड बँकेचं आभार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य असं रक्तदान शिबिर कंधारमध्ये घेण्यात आलं होतं जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या वतीनं. त्यामुळे जे काही आमचे सगळे पदाधिकारी आहेत, सचिव आहेत, अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष, सगळे मंडळींनी काम केलं. त्याचबरोबर सगळ्यात मोलाचा महत्त्वाचा वाटा म्हणजे नांदेडची जी ब्लड बँक आहे, गुरु गोविंद सिंग ब्लड बँक, त्यांनी स्वतःहून आम्हाला कॉल केला आणि त्यांनी पुढाकार घेतला. त्यानंतर आम्ही सगळं नियोजन केलं या 10 दिवसात, 7 ते 8-10 दिवसात, आणि त्या सगळ्या स्टाफनी जवळपास आज दिवसभर मेहनत केली. आज पाऊस पडला तरी त्या पावसामध्ये ते जवळपास अर्धा एक तास जेवढे काही रक्त देणारे दाते होते त्यांच्यासोबत ते थांबले. त्यांनी जी काही मेहनत घेतली त्यांचा मी आमच्या जय महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक मीडिया जी असोसिएशन आहे त्यांच्याबद्दल मी त्यांचं आभार व्यक्त करतो, त्या सगळ्या ब्लड बँकेचं. आणि यापुढे सुद्धा आम्ही असे रक्तदानाचे जे कार्यक्रम होतील त्यांच्या माध्यमातून करू, हाच इथं निर्धार करतो आणि थांबतो.